एक दिवस असा येईल जेव्हा तुम्ही सकाळी उठाल आणि अचानक लक्षात येईल की आयुष्यातला जास्त वेळ तुम्ही आधीच जगून झाला आहे आणि उरलेला वेळ कमी आहे. सगळ्यात भीतीदायक गोष्ट काय आहे माहीत आहे? तो दिवस कधी आला हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. हे ऐकायला थोडं विचित्र वाटल हेही मला माहीत आहे, पण हा व्हिडिओ तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही. हा व्हिडिओ आहे स्वातंत्र्याबद्दल. ते स्वातंत्र्य जेव्हा तुम्हाला कळल की आयुष्य फक्त लहान नाही तर खूप मौल्यवान आहे. एका रिसर्चनुसार सरासरी माणूस साधारण चार हजार आठवडे जगतो. हो, फक्त चार हजार विकेंड्स, चार हजार संधी आठवणी बनवण्यासाठी, काहीतरी अर्थपूर्ण निर्माण करण्यासाठी किंवा फक्त वर्तमानात जगण्यासाठी. जर तुमचं वय तीस असेल तर त्यातले साधारण पंधराशे आठवडे आधीच संपले आहेत. हे मी तुम्हाला घाबरवण्यासाठी सांगत नाही, मी फक्त एवढंच सांगतोय कारण आपण सगळे असं जगतो जणू आपल्याकडे अमर्याद वेळ आहे. पण सत्य हे आहे की वेळ वाचवण्यासाठी कुठलाही सेव्हिंग अकाउंट नाही. वेळ म्हणजे हातातून निसटणारी वाळू. कधी लक्ष दिलंय का आपण किती वेळ अशा गोष्टींवर घालवतो ज्यांना खरं तर काहीच अर्थ नसतो? नुसतं स्क्रोल करणं, मन नसतानाही हो म्हणणं, हृदयातून नको असलेल्या गोष्टी करणं फक्त त्या पैशांसाठी. आपण सतत बिझी असणं म्हणजे आयुष्य अर्थपूर्ण आहे असं मानायला लागतो आणि हळूहळू आपलं आयुष्य एक एक्सेल सीट बनतं ज्यात हृदयाशी जोडलेलं काहीच उरत नाही. आता मी तुम्हाला तीन प्रश्नांबद्दल सांगणार आहे ज्यांनी माझं आयुष्य बदललं. जेव्हा जगाचा गोंगाट खूप वाढतो तेव्हा हे प्रश्न तुमचे आंतरिक जीपीएस बनू शकतात. कल्पना करा, आज तुमच्या आयुष्याचा शेवटचा दिवस आहे, तर तुम्ही काय केलं असतं हे आठवा. तो प्रवास, ते काम जे कधी सुरूच केलं नाही, कुणाला तरी मनापासून मी तुला प्रेम करतो हे सांगायचं राहिलं असतं का? आपण नेहमी असं समजतो की आपल्या माणसांसाठी नेहमीच वेळ असेल, पण नाती वेळ मागतात, ऊर्जा मागतात आणि जाणीवपूर्वक दिलेलं लक्ष मागतात. कधी कधी एक फोन कॉल, एक मिठी किंवा मोबाईल बाजूला ठेवून घालवलेला वेळ हीच खरी संपत्ती असते. पुढचा प्रश्न तुम्हाला टोचू शकतो, परंतु तो खूप महत्वाचा आहे. ज्यातून तुम्हालाच माहित आहे का की काय नीट चाललं नाहीये? ती नोकरी, ती सवय किंवा ते स्वप्न जे तुम्ही सतत पुढे ढकलत आहात. आयुष्य अर्थपूर्ण बनवण्यासाठी तुम्हाला काही मोठं करण्याची गरज नाही, बालीला जायची सुद्धा गरज नाही, जोपर्यंत तुम्हाला खरंच जायचं नसेल. फक्त एवढंच समजून घ्या, वेळ फार मौल्यवान आहे आणि ती जाणीवपूर्वक वापरायला हवी. आता माझ्याकडून एक छोटस चॅलेंज आहे. आज असं काहीतरी करा जे तुम्हाला त्या आयुष्याच्या थोडस तरी जवळ नेईल, जे तुम्हाला खरंच जगायचं आहे. जरी ते छोटस पाऊल असेल, पण ते उद्देशाने उचललेलं असेल. जर या व्हिडिओने तुम्हाला क्षणभर थांबायला भाग पाडले असेल, विचार करायला लावले असेल, तर आमच्याशी असेच जोडलेले राहा आणि आणखी व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. मला पूर्ण विश्वास आहे तुम्ही हे नक्की करू शकता.